Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची ठाण्यातील विविध विषयांसंदर्भात भेट घेऊन निवेदन दिले आहे. यामध्ये नौपाडा परिसरात जुन्या मोडकळीस आलेल्या इमारतींचा आणि चाळींच्या पुनर्विकासाचं काम मोठ्या प्रमाणात चालू असून पर्यायानं विजेची मागणी चार ते पाच पटीनं वाढते. सदर ठिकाणी स्वतंत्र केंद्र नसल्याने उपकेंद्रातून वीज पुरवठा चालू असून वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष वाढत असल्याचं त्यांनी म्हटलंय. यासाठी नौपाडा प्रभागात बावीस अकरा केव्ही उपकेंद्रासाठी महावितरणाचे सहाशे चौरस मीटरचा भूखंड उपलब्ध करून देण्याची निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रशांत नगर येथील परिसराचा विकास, इमारत बांधकाम गेली चौदा वर्ष बंद असून यामध्ये तीनशे पन्नासहून अधिक नागरिक राहत आहेत. येथील नागरिकांचे भाडे देखील सहा महिन्यांपासून बंद आहे. त्यांची आर्थिक ताणताण होत असल्यानं त्यांना भाडे मिळण्यासाठी आणि स्थलांतर होण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशीही मागणी करण्यात आली आहे. तर अनधिकृत बांधकामांमध्ये जो काही महापालिकेकडून भ्रष्टाचार होतोय तो तरी थांबवा, यांचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत असल्याचं दिघे यांनी म्हटलंय. धोकादायक स्थितीवर असलेली संकल्प बिल्डिंगवर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. या इमारतीमध्ये काही दुर्घटना घडल्यास याला महापालिका सर्वस्व जबाबदार राहील. त्याचबरोबर ड्रेनेज लाईन, पावसाळ्यात झाडांच्या फांद्या छाटणे आणि पथविक्रेत्यांसाठी धोरणे आखून त्यांची अंमलबजावणी करण्याच्या सूचना केल्या आहेत. या सर्व महत्त्वाच्या बाबींकडे लक्ष न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिघे यांनी दिलाय आणि यावेळी काही अनुचित प्रकार घडला तर याला महापालिका प्रशासन जबाबदार राहणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आम्ही आज आमच्या पक्षाच्या माध्यमातून माझ्याबरोबर शहर प्रमुख, जिल्हा संघटिका रेखाताई, इतर सर्व स्थानिक पदाधिकारी म्हणजे विभाग प्रमुख प्रकाश पायरे आणि हांडोरे साहेब यांच्यावर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज आयुक्तांबरोबर बैठक घेतली. विषय मूळतः आपल्याला माहिती असेल की ठाणे शहरामध्ये अनेक प्रश्नांना नागरिक इथले सामोरे जात आहेत, पण खास करून आज नौपाडा क्षेत्रामधील जे विविध प्रश्न आहेत ते घेऊन आम्ही इकडे आलेलो. त्याच्यामध्ये मूलभूत प्रश्न असा आहे की नौपाड्यातील नागरिकांना विजेचा खूप मोठा समस्या आहे आणि वीज वारंवार तिकडे जात असते. आणि आम्ही मध्यंतरी जे एम एस सी बीच्या इकडे जे आंदोलन केलेलं त्याच्यामध्ये तिथले जे ऑफिसर आहेत मेश्राम साहेब त्यांना आम्ही निवेदन दिलेलं की ह्या नौपाडा क्षेत्रामध्ये आपण ह्या विजेचं कसं नियोजन योग्य त्या पद्धतीने करू शकतो. त्या पद्धतीने त्यांनी एक लेटर आयुक्तांना पाठवलेलं जिकडे सहाशे चौरस मीटरचा भूखंड त्यांनी त्याची मागणी केलेली, जेणेकरून तिकडे एक ट्रान्सफॉर्मर जर का आला तर नौपाड्यातील नागरिकांचा हा प्रश्न विजेचा सुटू शकेल. त्याचबरोबर चिखलवाडीमध्ये असलेल्या किंवा नौपाडा क्षेत्रामध्ये असलेल्या जे झाडांची छाटणी जी आहे ती कितीतरी प्रमाणे राहिलेली आहे, जिकडे ते धोकादायक आहे. ड्रेनेजचं सिस्टीम मूलभूत आहे, त्याच्या बाबतीत आम्ही बोललो. नौपाडामध्ये अजून एक संकल्प अपार्टमेंट म्हणून आहे, ज्याच्या बाबतीत महानगरपालिकेने ती डिटोरिएटेड सिस्टीममध्ये आहे, धोकादायक इमारत आहे, असे तीनदा त्यांना लेटर पाठवलेले आहेत, पण तरी कुठचीही कारवाई झाली नाही. दररोजच्या दिवसाला लहान मुलं तिथनं शाळेतील मुलं जात येत असतात. उद्या जर काही इमारत कोसळली किंवा काही झालं तर खूप मोठा एक प्रॉब्लेम होऊ शकतो आणि ते आपण त्याला सामोरं जाऊ नये, तशी कुठची दुर्घटना घडू नये याकरता आपण शाश्वतीचं पाऊल घ्यावं अशी आम्ही आयुक्तांना मागणी केलेली आहे. आणि प्रशांत नगर हा खूप मोठा एक विषय या नौपाड्यातला आहे, जिकडे जवळपास एक चारशेहून अधिक कुटुंब आज रस्त्यावरती आहेत. तिथला जो विकसित आहे त्यांनी कोणत्याही पद्धतीचं ते विकास काम पूर्णत्वास न आणता गेले पाच सहा महिने त्यांचं जे रेंट आहे, जे भाडं मिळतं त्यांना, ते देखील बंद केलेलं आहे. गोरगरीब जनता जर का अशा पद्धतीने रस्त्यावरती असेल आणि त्याच्या बाबतीत कोणतीही दक्षता ही सगळी मंडळी घेणार नसतील तर त्याच्या बाबतीत या ठाणेकरांचं दुर्दैव आहे. आमचं आमची विनंती आयुक्तांना हीच होती की आपण नवनियुक्त आयुक्त आहात, गेल्या एक दीड महिन्यामध्ये म्हणजे या पावसाळ्यापासून ते आलेले आहेत, तर ज्या आयुक्तांनी गेल्या आयुक्तांनी ज्या उपाययोजना केल्या नाहीत त्या कराव्या. त्याचबरोबर जे हॉकर्स आहेत, जे रस्त्यावरती जो व्यवसाय चालवतात आणि अनेक अडीअडचणींना गेल्या दोन अडीच वर्षामध्ये कोविडच्या काळामध्ये सामोरं गेलेले आहेत, त्यांना कुठेतरी हॉकर पॉलिसी लवकरात लवकर अंमलात आणावी आणि त्यांना देखील ती राहत मिळावी अशी आमची एक सगळ्यांची विनंती होती आणि त्यानिमित्ताने आम्ही त्यांना तसं निवेदन दिलं.
नाविन्यपूर्ण योजनेमधून आरोग्य व शिक्षण विभागावर खर्च करणार असून ठाणे जिल्ह्याला सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये भरघोस वाढीव निधी मंजूर झाला आहे, असं प्रतिपादन राज्य उत्पादन शुल्क तथा पालकमंत्री ठाणे शंभूराज देसाई यांनी जिल्हा नियोजन समितीच्या आढावा बैठकीमध्ये केला आहे. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे, शिक्षण आमदार म्हात्रे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, गीता जैन, संजय केळकर, प्रमोद पाटील, किसन कथोरे, कुमार आयलानी, दौलत दरोडा, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी व सर्व महापालिका आयुक्त, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी श्रीमती संगीता पाटील तसेच विविध शासकीय विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावर्षी ठाणे जिल्ह्याला जिल्हा नियोजन समितीला मंजूर नियत व्ययापेक्षा जास्तीचा वाढीव निधी देण्यात आला आहे. राज्यामध्ये ठाणे जिल्हा हा दुसऱ्या क्रमांक जास्त निधी मिळणारा जिल्हा आहे. दोन हजार तेवीस चोवीस मधील खर्चाचा आढावा व दोन हजार चोवीस पंचवीस मधील खर्चाचे नियोजन याबाबत चर्चा या बैठकीमध्ये झाली आहे. संभाव्य निवडणूक बघता यावर्षीचा निधी वेळेवर खर्च झाला पाहिजे.
यासाठी यंत्रणेमधील सर्व अधिकाऱ्यांनी योग्य ते नियोजन केले पाहिजे. जिल्हा नियोजन समितीच्या निधीमध्ये कोणती प्रकारची कपात करण्यात येणार नाही, त्यामुळे विहित वेळेत सर्व निधी खर्च झाला पाहिजे. यासाठी सर्व यंत्रणांनी प्रयत्न करावेत. नाविन्यपूर्ण उपक्रमांमध्ये आरोग्य व शिक्षण विभागावर खर्च करण्यात येणार आहे. जिल्ह्यामध्ये स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र व जिल्हा परिषद व महानगरपालिकेच्या शाळांना मॉडेल मराठी शाळा निर्माण करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. यासाठी सीएसआर मधील निधीही उपलब्ध करून दिला जाणार आहे. कोविड काळातील विनावापरामुळे पडून असलेल्या साहित्यांचा वापर करावा अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या आहेत. लोकप्रतिनिधींच्या कामाच्या याद्या लवकरात लवकर सादर करण्याबाबत विनंती केली आहे. तर निवडणूक आचारसंहिता लागणार असल्याने निविदा मर्यादा शिथिल करण्यात आली आहे. त्यामुळे योग्य नियोजन करून निधी विहित वेळेत खर्च करण्याच्या सूचना सर्व यंत्रणांना देण्यात आल्या आहेत.
आज ठाणे जिल्हा तुम्ही बोलताय तुम्ही बोलताय बोला नाही. आज ठाणे जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. सन दोन हजार तेवीस चोवीस मधल्या खर्चाचा आढावा आणि सन चोवीस पंचवीस मधल्या जो उपलब्ध नियतव्यय आहे त्या उपलब्ध नियतव्ययाच्या खर्चाचं नियोजन या बाबतीतली प्रामुख्याने चर्चा आजच्या बैठकीमध्ये झाली. माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब या बैठकीला होते, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, सर्व खासदार मस्के साहेब आणि इतर सर्व माननीय आमदार महोदय या बैठकीमध्ये उपस्थित होते. आपण या वर्षीचं नियोजन जे तेवीस चोवीस पंचवीसचा जो नियतव्यय आहे तो राज्यातल्या दुसऱ्या क्रमांकाचा मोठा नियतव्यय आहे. गतवर्षीपेक्षा जवळपास दोनशे सव्वा दोनशे कोटी रुपये वाढीव निधी या जिल्हा नियोजन समितीला शासनाकडून उपलब्ध झालेला आहे. त्याच्याबद्दल पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे, फडणवीस साहेबांचे आणि अजितदादा माननीय अजितदादांचे मी पालकमंत्री म्हणून आभार मानतो. अत्यंत काटेकोर नियोजन या वर्षीच्या खर्चाचा आपण केलेला आहे. आठ ते दहा दिवसामध्ये सर्व लोकप्रतिनिधींच्या प्राधान्यक्रमाच्या आराखड्यामधली जी कामं आहेत त्याच्या बाबतीतल्या याद्या प्राप्त करण्याच्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत. माननीय लोकप्रतिनिधींनाही तशी विनंती केलेली आहे. या वर्षी सरकारनं सगळ्यांच्याचसाठी, <clears throat> कारण पुढे आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यामुळं टेंडर मर्यादा ही शिथिल केलेली आहे. त्यामुळे जी काही शिथिल केलेली टेंडर मर्यादा आहे त्याच्या अधीन राहून याद्या कामांच्या आल्या की त्याच्या प्रमा लगेच देणं, प्रमा दिले की ते टेंडर स्टेजला आणणं आणि टेंडर पूर्ण करून वर्क ऑर्डर ही सगळी प्रक्रिया एका एक महिन्या ते दीड महिन्याच्या आत पूर्ण करण्याच्या सूचना मी आज प्रशासनाला दिल्या. तसा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. काही नाविन्यपूर्ण उपक्रम जी गेल्या वेळी मी सांगितलं होतं तसं पूर्ण आरोग्य विभागाचा निधी जिल्ह्यामध्ये जेवढा उपलब्ध आहे तेवढा आणि शिक्षण विभागाचा निधी हा आपण स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आणि मॉडेल मराठी शाळा या दोन योजनांवरती शिक्षण विभागाचा आणि आरोग्य विभागाचा निधी खर्च करण्याचा सर्वानुमते आज निर्णय झाला. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी एक अत्यंत चांगलं मॉडेल हे आमच्या सातारा जिल्ह्यासाठी स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचं आणि मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूलचं अप्रूव्ह केलेलं आहे. मी जिल्हाधिकारी ठाण्याला सांगितलेलं आहे की जे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अप्रूव्ह केलेलं आहे ते तुम्ही बघा आणि या वर्षी आपण ठाणे जिल्ह्यात सुद्धा ते मॉडेल राबवून प्राथमिक आरोग्य केंद्र, महापालिकांचे दवाखाने, आपला दवाखाना आणि महापालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असणाऱ्या मराठी शाळा या अत्याव अत्याधुनिक करण्याचं एक चांगला कार्यक्रम हातात घेतलेला आहे. त्याचबरोबर मान्य संजय केळकर साहेबांनी काही अनधिकृत शाळांचा विषय आजच्या बैठकीमध्ये मांडला, तर मी आज सगळ्या महापालिका आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत, जिथं शाळा अनधिकृत असतील, ज्यांना मान्यता शासनाची नसेल अशा ठिकाणचा तातडीनं ड्राईव्ह घ्या आणि जी काही आपल्याला प्रचलित नियम आहेत त्याच्याप्रमाणे कारवाई करा, ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे. सर्वच आमदार महोदयांनी जिल्ह्याच्या संदर्भातले प्रश्न उपस्थित केले, खेळीमेळीमध्ये चर्चा झाली आणि निधी मुदतीमध्ये खर्च करण्यात एखादा दुसरा अपवाद आजच्या बैठकीमध्ये झाला की प्रशासकीय मान्यता देऊन सुद्धा टेंडर लवकर होत नाहीत, तर त्या बाबतीत सक्त आदेश सगळ्या कार्यान्वित यंत्रणांना आपण दिलेला आहे की प्रमा झाल्या झाल्या मुदतीपूर्वी सगळी कामं या ठिकाणी आपण मंजुरीच्या टेंडर स्टेजला आणावीत आणि कुठल्याही पद्धतीनं अखर्चित निधी राहणार नाही, स्पिल ओव्हर जास्त राहणार नाही. या सगळ्या बाबतीतली दक्षता आजच्या दक्षता घेण्याचा आम्ही निश्चित केलेलं आहे. त्याप्रमाणे चर्चा बैठकीमध्ये झाली. बैठक खेळीमेळीमध्ये सगळ्यांशी विचारविनिमय करून पार पडलेली आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील नौपाडा परिसरातून गेल्या अडीच वर्षामध्ये गहाळ झालेले नऊ लाख पंच्याहत्तर हजारांची तब्बल पासष्ट मोबाईल परत मिळवून देण्यात नौपाडा पोलिसांना यश आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी दिली आहे. आपले मोबाईल पुन्हा सुखरूप परत मिळाल्यामुळे या सर्व तक्रारदारांनी समाधान व्यक्त केलंय. नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये गहाळ झालेल्या पासष्ट मोबाईलचा शोध नौपाडा पोलिसांच्या सायबर टीमने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे घेतलाय. या दोन हजार बावीस मधील तेरा तर दोन हजार तेवीस मधील सत्तावीस आणि दोन हजार चोवीस मधील पंचवीस अशा पासष्ट मोबाईलचा शोध पोलिसांनी घेतलाय. यातील बहुतांश मोबाईल गहाळ झाल्यानंतर त्यांच्या हाती लागले, त्यांनी त्यांची विक्री केली होती. काही मोबाईल हे उत्तर प्रदेश तसेच इतर राज्यातील विक्री झाले होते. त्यामुळे ते मोबाईल परत मिळवताना पोलिसांनी संबंधितांना त्यातील गुन्ह्यांची तीव्रता निदर्शनास आणून ते परत कुरिअरने नौपाडा पोलीस ठाण्यात पाठवण्याबाबत समुपदेशन केले. हे मोबाईल परत मिळवण्यासाठी सायबर टीमचे उपनिरीक्षक प्रतापसिंग शेळके, हवालदार लक्ष्मीकांत सोनवणे, गंगाधर तीर्थकर, करण पाटील, सतीश खेडकर आणि उदय वडर यांनी विशेष मेहनत घेतली. हे सर्व मोबाईल काल वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांच्या हस्ते संबंधित पासष्ट तक्रारदारांना सुखरूप सुपूर्त करण्यात आले आहेत.
आज नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने अ, सन दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस मधील अ, बरेच मोबाईल गहाळ झालेले आहेत, परंतु त्यापैकी पासष्ट मोबाईल आपण आतापर्यंत रिकव्हर केलेले आहेत. म्हणजे ज्या ज्यांना वापर ज- वापरलेले आहेत त्यांना कन्व्हिन्स करून हे मोबाईल आमची जी सायबरची टीम आहे, पी एस I Shelke, Tirthkar, Patil आणि खेडकर यांच्या ज्यांचे सहकारी जे आहेत की ते रोज फॉलोअप घेत राहतात, कारण ते मोबाईल मिसिंग झाल्यानंतर आपण त्या मोबाईल सी I R पोर्टलवर त्याची पूर्ण माहिती भरत असतो. ती माहिती भरल्यानंतर ज्यावेळेसही त्या मोबाईलमध्ये कुठलं सिम टाकलं जातं ते आपल्याला लक्ष माहिती होतं. मग ते मोबाईल आपण समोरच्या व्यक्तीला त्या नंबरवर कॉल करून कन्व्हिन्स करतो की हा मोबाईल गहाळ झालेला आहे आणि या या व्यक्तीचा आहे, आपण पोलीस स्टेशनला आणून द्यावं. लोक पण समोरचे प्रतिसाद देतात. असे पासष्ट मोबाईल आज आपण वाटप करायचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मुद्दाम होऊन की आज जे लोक आहेत त्यांना रविवारी वेळ असतो. आज जरी वरिष्ठ अधिकारी आमचे नसतील तरी आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कल्पना दिली होती आणि रविवारचा दिवस सगळे लोक जास्तीत जास्त येऊ शकतात हे गृहीत धरून आजचा प्रोग्राम ठेवलेला आहे.
नागरिकांना काय आवाहन करताय?
नागरिकांना एकच आव्हान आहे की सध्याचं युग आहे, सायबरचं युग आहे. आपण प्रत्येकजण अँड्रॉइड मोबाईल वापरतो आणि ज्यावेळेस आपण म्हणजे मोबाईल हा आपल्या जीवनाचा म्हणजे अविभाज्य घटक असल्यासारखा झालेला आहे की ॲटोमध्ये इथं नौपाडा पोलीस स्टेशनला हायवेला ॲटोमध्ये मोबाईल स्नॅचिंगचं एक प्रमाण जास्त आहे. लोक फोनवर बोलत जरी नसेल तरी ॲटोमध्ये असा हातात मोबाईल धरून बसतात आणि बरेचसे आपल्याकडे भिवंडी साईडचे किंवा इतर मुलुंड साईडचे जे मोबाईल स्नॅचर आहेत ते ॲटोमध्ये मधल्या लोकांचे टू व्हीलरवर येऊन फास्टमध्ये मोबाईल हे करतात. ज्यावेळेस आपल्याला कुठल्याही मोबाईलवर बोलायचं नसेल किंवा काही नसेल त्यावेळेस मोबाईल खिशात ठेवा. जर बोलायचं असेल तर तुम्ही गर्दी म्हणजे बाजूला होऊन साईडला एक गर्दीच्या ठिकाणी मोबाईल वापरा. सायबरच्या बाबतीत तुम्हाला परत एकदा सांगतो की कुठलाही फेक कॉल रिसीव्ह करू नका, कुठलीही माहिती देऊ नका. जरी आपल्याकडून काही प्रकारात अशी चूक झाली तरी तात्काळ एकोणीसशे तीस आणि N C C R P पोर्टलवर आपली माहिती तात्काळ अपलोड करा आणि लगेच पोलीस स्टेशनला या, आपल्याला तात्काळ मदत मिळेल.